बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. काँग्रेस खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गुरुवारी मतचोरी या विषयावर त्यांची दुसरी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी यापूर्वी सात ऑगस्ट रोजी माध्यमांशी संवाद साधला होता. एकतीस मिनिटांच्या सादरीकरणात राहुल गांधी यांनी मतचोरीचा आरोप केला आणि त्यांच्याकडे पुरावे असल्याचा दावा केला. निवडणूक आयोग जाणून बुजून काँग्रेसच्या मतांना लक्ष्य करत आहे आणि त्यांची नावं वगळत आहे, असंही ते म्हणाले. यावेळी राहुल गांधी कर्नाटकातील ज्या मतदारांची नावे मतदार यादीतून वगळण्यात आली होती त्यांनाही सोबत घेऊन आले. त्यांनी आरोप केला की भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हे भारतीय लोकशाही नष्ट करणाऱ्यांना संरक्षण देत आहेत. ते पुढे म्हणाले की महाराष्ट्र, हरियाणा आणि उत्तर प्रदेशातही असंच घडत आहे. निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांचे आरोप खोटे आणि निराधार असल्याचं म्हणत फेटाळून लावले. राहुल यांनी कर्नाटकातील आलंद विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलं. ते म्हणाले की दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत कोणीतरी सहा हजार अठरा मते वगळण्याचा प्रयत्न केला होता. ही संख्या जास्त असू शकते. एकूण किती मतं वगळण्यात आली हे आम्हाला माहीत नाही. ही बाब चुकून उघड झाली. ते म्हणाले, झालं असं की एका बूथ लेव्हल अधिकाऱ्याला त्याच्या काकांचे मत डिलीट झाल्याचं लक्षात आलं. त्याने चौकशी केली आणि त्याला कळालं की ते एका शेजारच्याचं डिलीट केलं गेलं आहे. बीएलओ त्याच्याशी बोलला. त्याने त्याच्या शेजाऱ्याला विचारलं तेव्हा तो म्हणाला, मी कोणतंही मत डिलीट केलेलं नाही. याचा अर्थ असा की ज्या व्यक्तीनं मत डिलीट केलं आहे किंवा ज्या व्यक्तीचं मत डिलीट केलं आहे त्यांना याबद्दल काहीही माहिती नव्हती. प्रत्यक्षात दुसऱ्याच कोणत्या तरी शक्तीने सिस्टीम हायजॅक केली होती आणि ही मतं डिलीट केली होती.
एकनाथ शिंदे यांनी जर काही बेकायदेशीर कामं केली असतील, मुळात ते स्वतःच बेकायदेशीर आहेत. सध्याच्या सरकारमधील त्यांचं उपमुख्यमंत्रीपद, त्यांचा पक्ष आणि चिन्ह हे सर्व बेकायदेशीर आहे. असा बेकायदेशीर व्यक्ती कायदेशीर काम करेल याची अपेक्षा महाराष्ट्रानं ठेवू नये, असा टोला उबाठाचे नेते संजय राऊत यांनी लगावलाय. तर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. ते बेकायदेशीर व्यक्तीला मांडीवर घेऊन बसलेत. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की शहा, फडणवीस यांनी शिंदेंवर कारवाई केली पाहिजे. कोर्टानं सांगण्याची गरज नाही, असंही हे सरकार कोर्टाचं ऐकत नाही, ते त्यांच्या खिशात आहे. कोर्टानं आदेश दिले पाहिजेत, नगरविकास खात्याच्या मंत्र्यांवर कारवाई करा, असं उबाठाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. खासदार संजय राऊत म्हणाले की काल जो प्रकार झाला तो दुर्दैवी होता. त्यांचे आम्ही कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला नाही. समाजामध्ये काही माथेफिरू लोक असतात, देशभरात त्याच्या स्मारकावर चुकीचं काम करत असतात. शिवसैनिकांनी स्मारकाचं शुद्धीकरण केलंय. पोलिसांनी त्या संदर्भात तपास करत एका व्यक्तीला अटक केली आहे. समाजात असेही माथेफिरू लोक असतात, ते कोणताही राग कुठेही काढतात. यावर राजकीय भांडवल न करता कारवाई केली पाहिजे. संजय राऊत म्हणाले की नगरविकास खातं हे पैसे खाण्याचं सर्वात मोठं कुरण झालंय. एकनाथ शिंदे यांना जी आर्थिक सूज आली आहे ती नगरविकास खात्यामुळे आली आहे. हे कोर्ट आणि देवेंद्र फडणवीस यांना माहिती नाही का? हिंमत असेल तर त्यांच्यावर कारवाई करा, नुसती निरीक्षणं नोंदवू नका.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या शासकीय बंगल्यात तब्बल वीस पॉईंट सत्तेचाळीस लाख रुपयांचा सोफा खरेदी करण्यात येणार असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी एका पोस्टद्वारे हा दावा केला आहे. राज्यावरील कर्जाचा बोजा नऊ पॉईंट पाच लाख कोटींवर गेला असताना सरकार अशी उधळपट्टी करत आहे. कदाचित मुख्यमंत्र्यांना हे माहीत नसेल, पण हे असंच सुरू राहिलं तर रोम जळत असताना निरो बासरी वाजवत होता असाच याचा अर्थ निघेल, असंही त्यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नुकतेच वर्षा या आपल्या शासकीय निवासस्थानी शिफ्ट झाले. त्यानंतर आता या बंगल्यात काही डागडुजी केली जात आहे. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इलाखा शहर विभागाने एक ई निविदा काढली आहे. त्यात मलबार हिल मुंबई येथील वर्षा बंगला येथे डबल बेड मॅटर्स, सोफा आणि इतर कामं करण्यासाठी वीस पॉईंट सत्तेचाळीस लाख रुपयांची अंदाजित रक्कम ठरवण्यात आली आहे. याशिवाय इतरही काही ठिकाणांच्या कामांचा उल्लेख निविदेवर आहे. आमदार रोहित पवार यांनी एका सोफ्यासारख्या तत्सम गोष्टीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात येत असल्याचा आक्षेप घेतला आहे. ते या प्रकरणी आपल्या पोस्टमध्ये म्हणाले की आज संपूर्ण राज्यात अतिवृष्टीने शेतकरी उद्ध्वस्त झालेला असताना सरकारकडे पैसे नसल्याने शेतकऱ्यांना मदत, कर्जमाफी दिली जात नसताना राज्यावरील कर्जाचा बोजा नऊ पॉईंट पाच लाख कोटींच्या वर गेला असताना मुख्यमंत्र्यांच्या शासकीय घरी म्हणजेच वर्षा निवासस्थानी डबल बेड मॅट्रेस, सोफा यासाठी वीस पॉईंट सत्तेचाळीस लाख रुपये तर किचन दुरुस्तीसाठी एकोणीस पॉईंट त्रेपन्न लाख असा एकूण चाळीस लाखाहून अधिक पैसा खर्च केला जात असेल तर यास जनतेच्या पैशाची उतमात म्हणावं की वाढलेली महागाई. मुख्यमंत्री यांना कदाचित हे माहीत नसेल, पण हे असंच चालू राहिलं तर रोम जळत आहे आणि निरो बासरी वाजवत आहे असाच त्याचा अर्थ निघेल. मंत्र्यांच्या घरांच्या दुरुस्तीचं कामं केली पाहिजेत, पण केव्हा आणि त्यासाठी किती खर्च करावा याचाही ताळमेळ असला पाहिजे ना, असंही ते म्हणाले.
त्रिभाषा धोरणाच्या सक्तीला झालेल्या तीव्र विरोधामुळे राज्य सरकारनं आपला निर्णय मागं घेतला. त्यानंतर राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत असलेल्या त्रिभाषा धोरणावर चर्चा करण्यासाठी मंगळवारी समितीची पहिली बैठक पार पडली. या बैठकीत समितीच्या कामकाजासंदर्भात चर्चा करण्यात आली असून त्रिभाषा धोरणाबाबत एक वेबसाईट तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. या वेबसाईटवर एक लिंक दिली जाईल जिथं पालकही आपली मतं मांडू शकतील, अशी माहिती समितीचे अध्यक्ष माजी खासदार आणि शिक्षणतज्ज्ञ नरेंद्र जाधव यांनी दिली. राज्य सरकारच्या निर्णयावर झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जाते. दोन हजार एकवीस मध्ये माशेलकर समितीनं पहिली ते बारावी पर्यंत मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन भाषा असाव्यात अशी शिफारस केली होती. मात्र शासनानं हा निर्णय जाहीर केल्यानंतर त्यावर मोठी चर्चा सुरू झाली. या पार्श्वभूमीवर आता नवी समिती स्थापन करण्यात आली असून माजी खासदार आणि शिक्षणतज्ज्ञ नरेंद्र जाधव यांची तिच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आज झालेल्या बैठकीत समितीच्या कामकाजाची दिशा ठरवण्यात आली. पालकांसह लोकांची मतं जाणून घेण्यासाठी त्रिभाषा धोरणाबाबत एक वेबसाईट आणि लिंक तयार करण्यात आली असून त्यावर थेट सूचना आणि मतं नोंदवता येणार आहेत. या व्यतिरिक्त शिक्षण संस्था, महाविद्यालयांचे प्राचार्य आणि मराठी भाषेशी संबंधित संस्थांसाठी एक प्रश्नावली तयार करण्यात आली आहे. कोणत्या इयत्तेत त्रिभाषा असावी आणि भाषा शिकवण्याची पद्धत कशी असावी यासारखे महत्त्वाचे प्रश्न या प्रश्नावलीत समाविष्ट आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नुकताच कोल्हापूरमध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. पंचाहत्तरी नंतर मी थांबलो नाही, मग पंतप्रधान मोदींना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, असंही ते म्हणाले. तसेच त्यांनी हैदराबाद गॅजेटसह आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढणार की नाही यावरही त्यांनी भाष्य केलं. शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राजकारणात कटुता नसावी असं सांगत आम्ही यशवंतराव चव्हाण यांच्या संस्कारानुसार वागणारी माणसं आहोत, असंही ते म्हणाले. माझ्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला नरेंद्र मोदी स्वतः आले होते. नरेंद्र मोदींनी राजकारण आणलं नाही, आम्हीही आणत नाही. देशासाठी काय करायचं असेल तर त्यांनी करावं एवढीच अपेक्षा, असं शरद पवार म्हणालेत. तसेच पंच्याहत्तरी नंतर मी थांबलो नाही, त्यामुळे नरेंद्र मोदींना पंच्याहत्तरी नंतर थांबा असं म्हणू शकत नाही, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीत झालेल्या नुकसानीवर शरद पवार यांनी चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, शिवरायांबद्दल आपण सगळेच आदर व्यक्त करतो. एकदा शिवरायांनी दुष्काळानंतरच्या पावसात सोन्याचा नांगर केला. सोन्याचा नांगर वापरून शिवरायांनी एक संदेश दिला. सध्या शेतीचं नुकसान झालं आहे. महाराष्ट्रात अनेक जागी अतिवृष्टी झाली आहे. शेतीचं नुकसान झालं, जमिनी वाहून गेल्या, सोयाबीन उद्ध्वस्त झालं. सरकार पंचनामे कधी करतं आणि मदत कधी पोहोचवतं हे पाहूया, असं म्हणत त्यांनी सरकारवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. तसेच देवाभाऊंनी पंचनामे आणि मदतीकडे लक्ष द्यावं अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
पुण्यातील रेव पार्टी प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पुण्यातील रेव पार्टी प्रकरणी शेकडो महिलांना फसवून त्यांचे अश्लील व्हिडिओ शूट करण्यात आल्याचा आरोप आहे. या गंभीर प्रकरणाच्या सखोल तपासासाठी राज्य महिला आयोगानं विशेष तपास पथक गठीत करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी माहिती दिली आहे की खेवलकरांच्या रेव पार्टी प्रकरणात अडीचशे ते तीनशे पेक्षा अधिक महिलांना आमिष दाखवून फसवण्यात आलं. या पार्टी दरम्यान मोबाईल आणि लॅपटॉपमधून अत्यंत अश्लील व्हिडिओ मिळाल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी पीडित महिलांनी तक्रारी दाखल केल्या आहेत. या सर्व तक्रारींच्या आधारे पुणे पोलीस आयुक्तांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. प्रकरणाचा तपास केवळ वरवर न होता सखोल व्हावा यासाठी एसआयटी गठीत करण्याची मागणी करण्यात आली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या मते या प्रकरणाचा संबंध मानवी तस्करीच्या रॅकेटशी असण्याची शक्यता आहे. रेव पार्टीमध्ये विविध प्रलोभनं दाखवून आणलेल्या महिलांचा गैरवापर झाला असावा अशी शंका त्यांनी व्यक्त केली. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आणि महिलांची फसवणूक आणि लैंगिक अत्याचार थांबावेत यासाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे, असंही त्या म्हणाल्या.
मराठा आरक्षणासंदर्भात बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीला शरद पवार तसेच विरोधी पक्षाचे लोक आले नाहीत आणि आता सामंजस्याने प्रश्न सुटला पाहिजे असं पवार म्हणतात. ते सर्वपक्षीय बैठकीला का आले नाहीत असा रोखठोक सवाल ओबीसी नेते आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ यांनी गुरुवारी येथे माध्यमांशी बोलताना केला. मराठा आरक्षण या विषयावर सर्वपक्षीय बैठक बोलवावी, त्या बैठकीला मराठा समाजाचे मनोज जरांगे, ओबीसी समाजाचे छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांनाही बोलवावं, त्या संयुक्त बैठकीत चर्चा करून या विषयावर मार्ग काढावा अशी सूचना शरद पवार यांनी केली होती. त्याला प्रतिसाद देत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक सर्वपक्षीय बैठक बोलावली, पण त्या बैठकीला शरद पवारच अनुपस्थितीत राहिले. सामंजस्याने तोडगा काढण्याची भाषा करणारे शरद पवार तेव्हा बैठकीला का आले नाहीत असं भुजबळ म्हणाले. उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं तेव्हापासून मराठा समिती अस्तित्वात होती. त्यावेळी त्यांचे मार्गदर्शक शरद पवारच होते. त्या समितीत राष्ट्रवादीच्या बाजूने अजितदादा आणि जयंत पाटील, शिवसेनेच्या वतीने एकनाथ शिंदे आणि सुभाष देसाई, काँग्रेसच्या बाजूने बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण होते. त्यावेळी मराठा समाजासाठी समिती नेमण्याची गरज होती काय असंही पवार बोलले नाहीत. शरद पवार यांच्याविषयी आदर राखूनही तेव्हा ते का बोलले नाहीत असा सवाल भुजबळ यांनी केला. दोन उपसमिती स्थापन करण्याची गरज होती का असा प्रश्न शरद पवारांनी उपस्थित केला आहे. दोन समाजात कारण नसताना संघर्ष पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने दोन समाजासाठी दोन उपसमिती नेमल्या आहेत. या दोन वेगवेगळ्या जातीच्या समिती आहेत. एका जातीची समिती असेल तर तिथे दुसऱ्या जातीच्या समितीचा विचार होणार का? सरकारनं इथे सामंजस्य निर्माण करून दोघात एकता करायला पाहिजे होती. आपल्याला शेवटी एकत्र बसावं लागेल. तसेच रास्त मागण्यांची पूर्तता कशा पद्धतीने करता येईल यासाठी सर्वांनीच पावलं टाकली पाहिजेत असं मत शरद पवारांनी व्यक्त केलं होतं.
काल स्वर्गीय मासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रकार घडला, त्यांचा आम्ही निषेध करतो. पण केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून तर अशी घटना घडली नाही ना, असा सवाल आमच्या मनात आहे, असं भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी म्हटलंय. नवनाथ बन म्हणाले की जनाब संजय राऊत यांनी केलेल्या आरोपाचं मी खंडन करतो. राऊत यांना माझा सवाल आहे की विधानसभा निवडणुकीत तुमची अवस्था काय झाली हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. संजय राऊत यांना पाकिस्तानवर जास्त विश्वास आहे, मध्य प्रदेशातून नाही तर पाकिस्तानमधून ईव्हीएम आणायचं का, असा खोचक सवाल नवनाथ बन यांनी केलाय. नवनाथ बन म्हणाले की मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या विटंबना प्रकरणी उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या नातेवाईकाला अटक झाली, त्यामुळं यामागं कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे. भाजपनं संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम आयोजित केले होते, ते जनतेपर्यंत पोहोचू नयेत म्हणून असं षडयंत्र रचलं होतं का, अशी आम्हाला शंका आहे. त्याची तातडीनं चौकशी झाली पाहिजे. नवनाथ बन म्हणाले की देवेंद्र फडणवीस नाही तर संजय राऊत लटकवलेले आहेत. जनतेनं संजय राऊत यांना विधानसभेच्या निवडणुकीत लटकवून टाकलंय.
देवेंद्र फडणवीस यांचा इतिहास आणि भविष्य मजबूत आहे. उबाठाचे आणि संजय राऊत यांचं भवितव्य अंधारात आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वात अनेक चांगले प्रकल्प तयार झाले म्हणून जनतेनं त्यांना तीनदा मुख्यमंत्री पदावर बसवलंय. चौदा कोटी जनतेनं दिलेल्या मतांवर ते उभे आहेत. ब्रँड कोण आहे आणि बँड कुणाचा वाजला हे मतपेढीच्या निकालातून समोर आलंय.